देशातील घरांना मोफत वीज पुरवण्याच्या उद्देशासाठी एका सरकारी योजनेची घोषणा करण्यात आली आहे. ही योजना पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. विजेच्या बाबतीत देशातील नागरिकांना स्वयंपूर्ण बनवण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना हाती घेतली आहे. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पातही या योजनेची माहिती देताना सांगितले की या योजनेसाठी तब्बल एक कोटी वीस लाख नोंदणी झाली असून चौदा लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. नेमकी ही मोफत वीज योजना काय आहे? या योजनेचा फायदा तुम्हाला कसा होणार आहे? या योजनेद्वारे तुम्हाला किती हजारांची सबसिडी मिळणार आहे? या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वसामान्यांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची तरतूद असणारी ही योजना पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली असून या योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांना लाभ दिला जाणार आहे. नव्या योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर सिस्टीम बसवणाऱ्या लोकांना सबसिडी दिली जाईल. या योजनेअंतर्गत किमान तीस हजार रुपये ते अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. तब्बल पंच्याहत्तर हजार कोटींहून अधिक गुंतवणूक असलेल्या या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री सूर्य मोफत वीज योजना. या योजना अंतर्गत जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा वापर कसा करावा त्यावर भर दिला गेला आहे. या योजनेमुळे सरकारच्या वीज खर्चात पन्नास लाख रुपयांची बचत होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून कुटुंबांना आपल्या वीज बिलात बचत करता येईल. तसेच वितरण कंपन्यांना अतिरिक्त विजेची विक्री करून अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. तीन किलोवॅट क्षमतेच्या प्रणालीद्वारे एका कुटुंबाला दरमहा सरासरी तीनशे युनिट्स विजेची निर्मिती करता येईल. पी एम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत एक kilowatt rooftop solar system बसवणाऱ्या व्यक्तीला तीस हजार रुपयांची सबसिडी दिली जाईल. दोन किलोवॅटची सिस्टीम बसवणाऱ्यांना सबसिडी साठ हजार रुपये असेल, तर तीन kilowatt rooftop solar system बसवणाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांची सबसिडी मिळेल. तुम्हाला सबसिडी कशी मिळेल जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला P M Suryaghar dot G O V dot in या पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. त्यासाठी तुमचं राज्य आणि वीज वितरण कंपनी निवडा. यानंतर तुम्हाला तुमचा वीज ग्राहक क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि ईमेल टाकावा लागेल. दुसऱ्या टप्प्यात ग्राहक क्रमांक आणि मोबाईल क्रमांकासह लॉग इन करा आणि फॉर्मनुसार रूफटॉप सोलरसाठी अर्ज करा. तिसऱ्या टप्प्यात जेव्हा तुम्हाला फिजिबिलिटी अप्रुव्हल मंजुरी मिळेल तेव्हा कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडून प्लांट बसवा. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यावर प्लांट तपशील सबमिट करा आणि नेट मीटरसाठी अर्ज करा. पुढील टप्प्यात नेट मीटर बसवल्यानंतर आणि डिस्कॉमद्वारे पडताळणी केल्यानंतर पोर्टलवरून कमिशनिंग प्रमाणपत्र तयार केले जाईल. शेवटच्या टप्प्यात तुम्हाला कमिशनिंग रिपोर्ट मिळाल्यावर पोर्टलद्वारे बँक खात्याचे तपशील आणि रद्द केलेला चेक सबमिट करा. तुम्हाला तुमच्या बँक खात्यात तीस दिवसांच्या आत सबसिडी मिळेल. या प्रधानमंत्री सूर्य मोफत वीज योजनेसाठी अर्ज करण्यापासून ते कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्यासाठी आम्ही लवकरच त्याचा व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करू. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.